शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणून किंवा शेतकऱ्यांना दिलासा म्हणून एक अनुदान दिलं जातं. त्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचनामे करून दिली जाते. परंतु आता जर का शेतकऱ्यांना हे अनुदान हवं असेल, त्यांच्या नुकसानीचा दिलासा म्हणून राज्य सरकार जे काही निधी देतं ते हवं असेल, तर यापुढे फार्मर युनिक I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा अनिवार्य करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातला राज्य सरकारनं एक प्रसिद्धीपत्रकसुद्धा जारी केलं आहे. हे लागू होणार आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून. राज्यात ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना ओळख क्रमांक हा देण्यात येतोय. या शेतकरी ओळख क्रमांकासाठी आत्तापर्यंत राज्यातील जवळपास एक कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणीसुद्धा केलेली आहे. परंतु अद्यापही जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाख शेतकरी हे अद्यापही या नोंदणी क्रमांकापासून वंचित आहेत. त्यांनी अजून नोंदणी केलेली नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुद्धा नोंदणी करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं सुद्धा या शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी करू शकता. त्यावरचा स्वतंत्र व्हिडिओ, ती नेमकी कशी करायची नोंदणी, त्यावरचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती केलेला आहे.